Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूर, उदगीर आणि औसा नगरपालिकेसाठी मतदान पार पडलेलं आहे आणि आपण जर पाहिलं तर वोटिंग मशीन ज्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे त्या ठिकाणी आपण व्हिजिट करणार आहोत, रिॲलिटी चेक करणार आहोत. लातूर जिल्ह्यातल्या औसामध्ये आपण आहोत. तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये असलेले जे प्रशासकीय इमारत आहे त्या प्रशासकीय इमारतीच्या मध्ये या वोटिंग मशीन्स जे आहेत ते ठेवण्यात आलेलं आहे. स्ट्रॉंग रूम तयार करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकतो अशा पद्धतीनं मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि राज्य राखीव दलाची तुकडी देखील मागवण्यात आलेली आहे आणि तैनात करण्यात आलेली आहे. साधारणतः 8-8 तासांच्या ड्युटी ज्या आहेत त्या पोलिसांच्या ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यामुळं पूर्ण वेळ जो पोलीस बंदोबस्त आहे तो या ठिकाणी असला आपला पाहायला मिळतो आहे. CCTV देखील या ठिकाणी पूर्ण सगळीकडे करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळं कॅमेऱ्याच्या माध्यमातून देखील लक्ष जे आहे ते ठेवण्यात येतो आहे. आपण जर पाहिलं तर अशा पद्धतीनं औसामधली ही स्ट्रॉंग रूम आहे. आपण रिॲलिटी चेक करतो आहोत. पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांच्या प्रतिनिधींना देखील इथे व्हिजिट करता येणार आहे आणि कोणत्याही वेळी रात्रीला 2 वाजता, पहाटे किंवा दिवसा कधी पण व्हिजिट करून इथली स्थिती जी आहे ते पाहता येणार आहेत. पूर्णपणे कुलूपबंद, सीलबंद वोटिंग मशीन्स आहेत आणि सुरक्षित आहेत. 21 तारखेला याची मोजणी होईल आणि निकाल लागेल. आपण जर पाहिलं तर हीच परिस्थिती जी आहे स्ट्रॉंग रूमची ती उदगीर, अहमदपूरमध्ये देखील आहे आणि मोठा पोलीस बंदोबस्त स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेला आहे. शस्त्रधारी पोलीस जे आहेत ते राज्य राखीव दलाचे देखील इथे तैनात करण्यात आलेले आहेत. त्यामुळं एक प्रकारे उमेदवारांनी निश्चित राहायला हरकत नाही. Mahendra Jondhale, TV9 Marathi, Latur.
Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.